जाणून बुजून दिलं जात नाही. काही कारणं सांगायचं आणि त्याच्यात त्रुटी काढायची आणि ते बाजूला ठेवायचं. अधिकाऱ्यांनी एक धडाकाच लावलाय, त्रुटी म्हणायचं फक्त आणि बाजूला ठेवायचं. त्रुटी नाहीत, काय नाहीत, काय नाहीत, काय नाहीत, हे जाणून बुजून मराठा समाजाच्या लेकरांचं वाटोळं करतायत. त्याबद्दल आज राज्य मंत्रिमंडळाच्या उपसमितीची ऑनलाईन बैठक होणार आहे. त्याला विखे पाटील साहेब सुद्धा राहणार आहेत आणि मराठवाड्यातले सगळे अधिकारी उपस्थित राहण्याचे त्यांना आदेश केलेले आहेत आणि महाराष्ट्रातले सुद्धा उपस्थित राहण्याचे आदेश केलेले आहेत असं मला त्यांनी सांगितलंय. आणि आम्ही सारथीबद्दलही सांगितलंय की सारथीच्या विद्यार्थ्यांचे तुम्ही शिष्यवृत्ती देत नाहीत. 1 लाखापेक्षा 80,000पेक्षा जास्त विद्यार्थी येतं, जाणून बुजून त्यांचा छळ केला जातोय. तिथंही बजेट टाकून त्यांच्या शिष्यवृत्त्या द्या. परदेशातही शिकायला त्यामार्फत गेलेत, ते देत नाही आहेत. त्यांना ते भत्ता दिला जातोय योजनेअंतर्गत, पंजाबराव देशमुख योजनेअंतर्गत, सारथीच्या अंतर्गत, ते पण दिलं जात नाही आहे. त्याबद्दलही मी त्यांना सांगितलं. महामंडळाचे परतावे नाही आहेत, शब्द दिलाय त्यांनी त्याच वेळेस, ज्यावेळेस नरेंद्र पाटील साहेब मला बोलले होते की आपला महामंडळ बंद पाडायला लागलेत, त्याच वेळेस मी सरकारला सांगितलं होतं की महामंडळ बंद पडता कामा नये. सरकारनं त्याच वेळेस शब्द दिला होता की महामंडळ आम्ही बंद पडू देणार नाहीत, त्याची काळजी करू नका. आम्ही त्याच वेळेस नरेंद्र पाटील साहेबाला फोन करून सांगितलं होतं की सरकारनं शब्द दिला, आम्ही महामंडळ बंद पडू देणार नाहीत. आणि पाटील साहेब सुद्धा त्यावरती समाधानी झाले होते, नरेंद्र पाटील साहेब. आणि आम्ही त्यांना हे सांगितलं होतं की तुम्ही परतावे पटापट द्या, LY सुरू करा. आता तेही सुरू करतो म्हणून ते पण सांगितलंय. असे बरेचसे विषयात ते विषय आम्ही त्या उपसमितीला, मंत्रिमंडळाच्या विखे पाटील साहेबाला आणि सरकारला कळवले. उद्याच्याला याच्यावरती सविस्तर सगळी माहिती येईल, किती प्रमाणपत्र निघालेत, किती पेंटिंग आहेत, का ठेवलेत, व्हॅलिडिटी का देत नाहीत, याच्यावरती सविस्तर उद्या चर्चा होईल. आणि त्याच्यानंतर मला माहिती मिळाल्यावर आणखीन मीडियाच्या बांधवांना ही मी सगळी माहिती देईल.